अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नव्याने रचना झालेला रुई हा जिल्हा परिषद मतदारसंघ पहिल्या निवडणुकीसाठी अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आहे. त्यामुळे मातब्बर इच्छुकांना तलवार म्यान करावी लागली असून सर्वसाधारण गटातील उमेदवारांची भ्रमनिराशा झाली आहे. नव्याने रचना झालेल्या या मतदारसंघात रुई, साजणी, तिळवणी, माणगाव, माणगाववाडी, अतिग्रे, मुडशिंगी या गावांचा समावेश आहे. सर्वसाधारण आरक्षण पडेल या आशेने अनेक मातब्बरांनी तयारी सुरू केली होती, पण आरक्षण अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने सर्वसाधारण गटात नेत्यांच्या तयारीवर पाणी फिरले आहे. अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेल्या या मतदारसंघात मतदारसंघाबाहेरील अनेक उमेदवारांमुळे गर्दी होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून सुहास राजमाने यांनी तयारी दर्शवली आहे, तर महाविकास व मित्रपक्षाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता आवळे किंवा माजी आमदार राजीव आवळे यांचे चिरंजीव राहुल आवळे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. रुई येथील किरण माने हे देखील महायुतीकडून इच्छुक आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून साजणीचे विशाल कांबळे, काँग्रेसकडून अतिग्रे येथील राजेंद्र कांबळे तर तिळवणीचे माजी सरपंच प्रमोद कदम हे सुद्धा रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. शिवसेना उबाठा गटाकडून दोन सक्षम उमेदवारांनी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्याकडे मागणी केली आहे. स्वाभिमानी संघटनेकडून मात्र उमेदवारी गुलदस्त्यात असल्याचे चित्र आहे. इच्छुकांच्या भाऊगर्दीत उमेदवारी कोणाच्या पारड्यात पडणार हे मात्र ज्याचे त्याचे नशीबच ठरवणार आहे. प्रतिनिधी मनोज अथणे, रुई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.